देवणी तालुक्यातील वलांडी येथून जवळच असलेल्या धनेगाव तांडा पाटीजवळ झालेल्या ट्रक आणि कारच्या भीषण अपघातामध्ये 4 जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार धनेगाव तांडा पाटीजवळ निलंगणाला जाणारी अर्टिगा कार, वलांडीकडे येणारा ट्रक यांची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात मध्य प्रदेश येथील कापडाचे व्यापारी माही क्रिएशन इंदोरचे मालक संजय जैन, सेल्समन संतोष जैन, माझा शर्ट्स इंदोरचे संजय जैन, चालक सचिन जैन, सर्व राहणार इंदोर यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची भीषणता इतकी भयानक होती की अर्टिगा गाडीचा चुराडा झाला. घटनेचा पंचनामा देवणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव डोके आणि त्यांच्या सहाय्यकांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून सर्व मृतदेह वलांडी प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आले. मयतांच्या सर्व नातेवाईक यांना कल्पना देण्यात आली आहे. Shardul Bodiwale, MCN news, Deoni.